Happy new year.
Hello नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. नवीन वर्षातला हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की कशाविषयी आहे ते. तर संध्याकाळी जेवण वगैरे झाली आणि नेहमीप्रमाणे प्रियाचा फोन आल्यानंतर तिच्याशी बोलता बोलता आमचं अचानक ठरलं की यावर्षी आपण नवीन वर्षाचं म्हणजे सुरुवात चला गेटवेला जाऊन करूयात. तिथं खूप छान सेलिब्रेट केलं जातं. आम्हाला घरीच निघते वेळेसच अकरा वाजलेले आहेत आणि पाहू शकता आम्ही भायखळ्याला आलो टॅक्सीने तेव्हा अकरा वाजले होते आणि त्याच्यानंतर तिथून आम्ही सी एस टीला गेलो आणि सी एस टीला लोकलने पटकन पोहोचता येतं, त्याच्यामुळे लोकलने गेलो आणि पाहू शकता आम्ही तर सी एस टीला उतरलेले आहोत. इथून आम्हाला आता बसनी गेटवेला जायचं होतं, तर बस पाहू शकता इतकी गच्च भरलेली आणि बाहेरसुद्धा आणखी खूप गर्दी होती लोकांची. मग ही लास्टची बस होती ट्रिपने आणि याच्यानंतर बस नव्हती, त्याच्यामुळे लोक इतके वेळ वाट पाहत होती की आता कशाने जाणार कशाने जाणार, मग कोणी मिळेल त्या टॅक्सीने किंवा असं चालत किंवा पळत असं जात होतं. बरेच जण वेळ वाट पण पाहत होते की बस येईन बस येईन म्हणून. आणि जवळ जवळ म्हटलं तरी मला वाटतं जवळपास वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती होतं. मग काय, ज्यांना टॅक्सी भेटली ते गेले आणि ज्यांना नाही भेटली तिथून चालत चालत आणि नंतर नंतर तर शेवटी अक्षरशः पळत जात होते किती जण. पहिल्यांदा मी तर पाहिलं की नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नवीन वर्षाचं स्वागत हे त्या ठिकाणी जाऊनच करायचं. आणि आज म्हणजे इतकी ओढ लोकांच्या मनामध्ये होती ना की पहिल्यांदा मी तर हे सगळं पाहिलं. वेळ पाहू शकता करेक्ट बारा वाजलेले आहेत, तरी आम्हाला टॅक्सी भेटली म्हणून आम्ही टॅक्सीने आलात आणि आल्यानंतर करेक्ट बारा वाजलेले होते. आता म्हटलं चला वेळेवरती पोहोचलेलो आहोत. इतक्या उत्साहाने इतक्या जल्लोषाने आलेले सगळेजण इतकं त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. पण जसं वाटलं होतं जसं माहिती होतं त्याप्रमाणे काही स्वागत झालेलं नाही. फक्त एकच फटाका वाजला, तो पण ताज हॉटेलच्या दिशेने. आणि अशाच प्रकारे मग सगळे असं मोबाईल हातामध्ये धरून आतुरतेने वाट पाहत होते की आता ब्लास्ट होईल, आता म्हणजे फटाके वाजतील म्हणून. पण काही फटाके वगैरे वाजलेले नाहीत. सगळे कार्यक्रम रद्द केलेले होते आणि फक्त असंच नॉर्मली सर्वांनी हॅपी न्यू इयर म्हणून नवीन वर्षाचं स्वागत केलेलं आहे. थोडी बहुत सगळ्यांच्याच मनामध्ये निराशा झालेली होती, थोडी निराशा झाली, पण लगेच निराशा मागे टाकून नवीन वर्षाचं स्वागत उत्साहाने आनंदाने करण्यामध्ये लोकं बिझी झाली. एकमेकांना शुभेच्छा देणे, फोटो काढणे आणि गप्पा मारण्याच्यामध्ये लोक व्यस्त झाले आणि आम्ही सुद्धा पहा मस्तपैकी असे व्हिडिओ घेत.
काय हो, एवढं माणूस धावत पळत आलं पैसे का अभय घरी तरी हॅपी न्यू इयर म्हणले होती, तर गोंधळा तर काही समजत पण नाहीये. Happy new year.
सगळं काही बघून छान वाटलं आणि असं गर्दी, सगळी लोक उत्साह पाहतच राहावं किंवा त्या ताज हॉटेलकडे पाहतच उभं टाकावं असं वाटत होतं.
ओरडणारे लोक,
काय हा ओरडणारे म्हणशील होय तो.
ओरडणारे लोक.
तर आम्ही जात आहोत घरी.
खूप वेळ थांबलो आम्ही आणि आता इथून निघालेले आहोत जाण्यासाठी. तर आम्ही सी एस टीला आलो आणि तुम्हाला दाखवते की आता नवीन वर्षाचं स्वागत करून घरी जाण्यासाठी लोकांची सी एस टीला किंवा लोकलला किती गर्दी आहे किंवा कशा प्रकारची तिथलची कंडिशन होती तुम्हाला दाखवते. अक्षरशः प्लॅटफॉर्मवरती कशी रांग आहे पहा त्या बाजूने. आता सव्वा एक वाजलेले होते आणि लोकलने जाण्यासाठी अशा प्रकारची गर्दी होती. पूर्ण प्लॅटफॉर्म अगदी खचाखच भरून लोक म्हणजे त्या लोकलच्या दिशेने जात होते. मी हे सगळी कंडिशन बघून आम्ही टॅक्सीने घरी गेलेलो आहोत. तर चला आज आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद आणि पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर.